maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
ग्रामशक्तीसमोर यंत्रणा गुडघ्यावर, रास्ता रोकोच्या इशाऱ्याने प्रशासन हादरले. मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत काम पूर्ण करण्याची बंधनकारक हमी. भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील चोवा गावकऱ्यांच्या एकजुटीने अखेर प्रशासनाला झुकवले आहे. वर्षानुवर्ष रखडलेल्या विकास कामांमुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी पंधरा जानेवारी रोजी रास्ता रोको आंदोलनाचा थेट इशारा दिल्यानंतर प्रशासनाची झोप उडाली. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी ग्रामपंचायत भवन चोवा येथे तातडीची आणि निर्णायक बैठक पार पडली. या बैठकीस पोलीस प्रशासन, बी अँड सी विभागाचे अधिकारी तसेच मोठ्या संख्येने ग्रामस्थ, महिला व विद्यार्थी उपस्थित होते. आता आश्वासन नको, काम हवे. बैठकीदरम्यान ग्रामस्थांनी अधिकाऱ्यांसमोर सडेतोड थेट आक्रमक भूमिका मांडत प्रशासनाला जाब विचारला. आम्हाला फक्त आश्वासन नको, प्रत्यक्षात काम हवे, असा ठाम इशारा देत ग्रामस्थांनी आपल्या संतापाचा उद्रेक केला. गावकऱ्यांचा वाढता रोष आणि आंदोलनाची तीव्रता पाहता अखेर अधिकाऱ्यांनाही नमते घ्यावे लागले. मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत काम पूर्ण करण्याची हमी. प्रशासनानं मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत संपूर्ण काम पूर्ण करून देण्याची ठाम आणि बंधनकारक हमी दिल्यानंतर ग्रामस्थांनी तुर्तास रास्ता रोको आंदोलन स्थगित केलं. एक दिवस उशीर झाला तर पुन्हा रस्त्यावर उतरू, असा स्पष्ट इशारा ग्रामस्थांनी प्रशासनाला दिलाय. पोलीस ठाणेदारांची निर्णायक मध्यस्थी. या तणावपूर्ण परिस्थितीत अड्याळ पोलीस ठाण्याचे ठाणेदार धनंजय पाटील यांनी मध्यस्थी करत प्रशासन आणि ग्रामस्थांमध्ये तोडगा काढण्यात मोलाची भूमिका बजावली. त्यांच्या हस्तक्षेपामुळे चर्चेला सकारात्मक वळण मिळाले आणि अखेर प्रशासनाला झुकावेच लागले.